नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूरच्या दावणीला अजून एका वासराची एंट्री झालेली आहे. म्हणजेच काय, बकासूरचे मालक मोहिलशेठ धुमाल व मामा संतोष सालुंखे यांनी मित्रांनो नवीन खरेदी केलेली आहे. ती खरेदी कोणाची आणि किती लाखाला केलेली आहे हे ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, कालच एक मोठी खरेदी केलेली आहे. बकासूरच्या दावणीला नवीन वासरू आलेला आहे. तर मित्रांनो, बकासूरचा लकी नंबर 6300CC ह्यात मित्रांनो नंबरने ह्याच अमाऊंटने खरेदी केलेली आहे. म्हणजेच 6,30,000 रुपयांची मित्रांनो ही विक्रमी खरेदी केलेली आहे. ह्या नंदीचं नाव आहे चारी खांदी फिट असा साम्राज्य. मित्रांनो, बकासूरच्या दावणीला नवीन वासरू साम्राज्य नावाचा जॉईन झालेला आहे. हे आहे मोहिलशेठ धुमाल यांची नवीन खरेदी. नक्कीच येणाऱ्या काळात साम्राज्य गाजवणार आहे.